मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी. सध्या शिवसेनेच्या संदर्भात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठी धक्कादायक बातमी. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेकडे सर्वात मोठी इन्कमिंग आमदारांची नावे अखेर आली समोर. या आमदारांचा होणार ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड घडते. महाराष्ट्राचं राजकारण गेल्या सात महिन्यांपासून प्रचंड वेगात बदलतंय. विधानसभा झाल्यानंतर आता मात्र राज्याचं राजकारण बदललंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आता आनंदाचे दिवस येत असल्याचं चित्र आपल्याला समोर दिसत आहे. मित्रांनो, बघूया सविस्तर नेमकी कोणती आहे बातमी. महाराष्ट्राचं राजकारण बदलत असतानाच ठाकरेंच्या शिवसेनेसाठी देखील सुप्रीम कोर्टातून दिलासादायक आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी ठाकरेंसाठी आल्याचं चित्र आपल्यासमोर आहे. बघूया मित्रांनो, सावध भूमिका ठाकरेंची, नेमकं काय घडलंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काल एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांची बैठक झाली आणि बैठकीमध्ये प्रचंड गदारोळ झाल्याची माहिती समोर आली. महाराष्ट्रातील शिंदे गटाच्या आमदारांना, मंत्र्यांना अजित पवार कोणताही निधी देत नाही. अजित पवारांच्या बद्दल प्रत्येक आमदारांची आणि मंत्र्यांची तक्रार एकनाथ शिंदेकडे होत असल्याचं चित्र कालच्या मीटिंगवरून स्पष्ट झालंय. कालच्या मीटिंगवरून एवढं स्पष्ट झालंय की विरोधी पक्षातल्या आमदारांना निधी मिळतो, परंतु आपल्या शिवसेनेच्या नेत्यांना, आमदारांना, मंत्र्यांना निधी मिळत नसल्याची खंत शिंदेगटाच्या काही आमदारांनी बोलून दाखवल्याचं सध्या सर्वात मोठं वक्तव्य समोर येत आहे. आणि अशा स्वरूपाचं जर राजकारण महाराष्ट्रामध्ये होत असेल तर सत्तेमध्ये राहून फायदा काय असेल, मग कुणाकडे जायचं हा प्रश्न शिंदे सेनेच्या आमदारांकडे येतोय. त्यावेळेस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार मात्र अजित पवारांवरती खुश असल्याचं चित्र आहे. आता अजित पवारांच्या आमदारांची गोची होत असतानाच सु सुप्रीम कोर्टातून देखील तशाच प्रकारची अपडेट येऊन राहिली आहे. भाजप, शिंदे गट, अजित पवार दोघांनाही बाजूला सारून सत्तेच्या चाव्या स्वतःच्या हातामध्ये घेण्याची प्रक्रिया भाजप राबवत असल्याचं चित्र महाराष्ट्राच्या राजकारणातून पुढे येऊ लागलंय. भाजपाची ही रणनीती गेल्या कित्येक वर्षापासूनची रणनीती असल्याचं आपणा सर्वांना माहीत आहे. परंतु एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांना माहीत असून देखील दोघांनी भाजप सोबत घरोबा केल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोघांनाही दोष देण्याचा अर्थ दोष देण्याचा अर्थ नाहीये. कारण की त्यांनी स्वतःहून भाजपसोबत जाण्याचा प्रयत्न केला, सत्ता उपभोगली, अडीच वर्षी सत्ता घेतली आणि आता जवळजवळ सहा महिने झाले सत्तेमध्ये आहेत. परंतु आता दोन्ही पक्ष फोडण्यात भाजपा यशस्वी होऊ शकते हे देखील तेवढंच सत्य आहे. दुसरी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे सुप्रीम कोर्टातून ठाकरेंची शिवसेना आता दमदार कमबॅक करते आणि कमबॅक असं असेल की अजित पवारांना देखील सर्वात मोठा धक्का शरद पवार या कमबॅकमुळे देऊ शकतील. एकनाथ शिंदेची शिवसेना तर पूर्ण बॅकफुटवर जाऊन बसेल आणि तिथे नेते, आमदार, मंत्री राहतील की नाही हा देखील मोठा प्रश्न सध्या उद्भवू शकतो.
कारण की सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना येण्याच्या प्र प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. म्हणजेच सत्याला न्याय मिळणार, खऱ्याला न्याय मिळणार, लोकशाही लोकशाही गाजणार, हुकुमशाही बाजूला सारणार असं वक्तव्य संजय राऊत यांच्याकडून आलेलं होतं. आणि तशाच प्रकारचा सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांनी देखील आता निकाल देण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केल्याचं बोललं जात आहे. निवडणूक आयोगाने हुकुमशाहीसारखा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धोका दिला, धक्का दिला. राहुल नार्वेकर यांना हाताशी धरून पूर्ण प्लॅनिंग करून समस्त भारत देशवासियांशी, मराठी माणसांशी गद्दारी करत एकनाथ शिंदेच्या हातात शिवसेना दिल्यामुळे शिवसैनिकांना प्रचंड राग, संताप अनावर झाला होता. आणि याची प्रचिती महाराष्ट्रात सध्या येऊ लागल्यामुळे पुन्हा सुप्रीम कोर्टाकडून उद्धव ठाकरेंसाठी खूप आनंदाची बातमी आपल्यासमोर आली. ती दिलासादायक बातमी म्हणावं लागेल, परंतु शिंदे गटासाठी तेवढीच धक्कादायक आणि धोकादायक आगामी काळामध्ये त्यांच्याकडे असणारे आमदार, असणारे खास खासदार आणि इतर काही नेते असतील ते राहणार की नाही हा मोठा प्रश्न सध्या पुढे येतोय. भाजपाला आता शिंदे गट डोईजड झालेला आहे. भाजपाला आता अजित पवार गट डोईजड झाला आहे. त्यामुळे भाजप स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये कशी आपली सत्ता आणता येईल त्या दृष्टीने त्यांनी ग्रामपंचायतपासून, पंचायत समितीपासून, जिल्हा परिषदपासून महानगरपालिकांपर्यंत स्वबळावरती लढण्याचा नारा दिला आहे आणि शिंदे गटाला बाहेर सारण्याचा प्रयत्न सध्या भाजप करते. शिंदे गट अजित पवार यांना फक्त नावापुरतं सव बरोबर घ्यायचं, युती करायची आणि त्यांना त्यांच्या सीट्स पाडायच्या, हे भाजपचे षडयंत्र गेल्या कित्येक वर्षांपासून उद्धव ठाकरेंनी ओळखलं होतं आणि तशीच नीती भाजपा आता अवलंबत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपाला धडा शिकवण्याशिवाय पर्याय नसल्याचं काही आमदारांना वाटतंय. त्यामुळे काही आमदार भाजपसोबत जातील, काही आमदार भाजपाच्या विरोधात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी देखील प्रतिक्रिया काही आमदार देऊ लागले आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये राज्याचं राजकारण कसं बदलतं हे पाहावं लागेल. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा नवीन जल्लोष मुंबईत लवकरच पाहायला मिळेल यात शंका.